पण मी घाबरलो नाही, धाडसी होतो ना म्हणून. नमस्कार, माझे नाव आयुष अजित राऊत, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पडते, पडतेवाडी, कुडाळ. मी आज तुम्हाला धाडसी होतो ना ही गोष्ट सांगणार आहे. मी एकदा आईकडे गेलो. आई म्हणाली की जा रे चिकन चिकन हॉटेलमध्ये जा आणि चिकन घेऊन ये. मी चिकनवाल्याकडे गेलो आणि चिकनवाला म्हणाला की आता चिकन संपलंय, त्यामुळे आता कुणाला मिळू शकत नाही चिकन. मी म्हणालो की अहो तुमच्याकडे एवढी सगळी चिकन आहेत, ती थोडीशी द्या. तो म्हणाला का देऊ, आता हॉटेल बंद व्हायचं झालंय. मग मी म्हणालो नाही नाही, असं नाही चालणार. त्या- त्याने मला धरलं, बाजूच्या चिकन हॉटेलमध्ये टाकून दिलं. आ पण मी घाबरलो नाही, धाडसी होतो ना म्हणून. मी एकदा रस्त्यावरनं चालत होतो, त्याच दिवशी तिकडनं ट्रिन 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 सायकलवाला आला. मी तो इकडे जात होता, मी त्याला इकडे जाणार असून अडवलं. तो तिकडे गेला, मी त्याला अडवलं. मग तो खालती उतरला, आला, माझी कॉलर धरली आणि बाजूच्या गटारात टाकून दिलं. आ पण मी घाबरलो नाही, धाडसी होतो ना म्हणून. मी रस्त्यावरनं चालत होतो, तिकडनं आई बाबा आले आणि ते बोलले की चल जाऊया समुद्रावर फिरायला. मी त्यांच्या गाडीवरती बसलो, निघालो चालायला, गेलो, पोचलो समुद्रावर आणि सूचना फलकच्या पाठी थांबलो. पण तिकडे सूचना लावली होती, कुणी समुद्राच्या बाजूला किंवा आत जाऊ नये. मी न घाबरता समुद्राच्या लाट्याकडे गेलो. समुद्राच्या लाटेने मला ओढून घेतलं, पण मी घाबरलो नाही, धाडसी होतो ना म्हणून. धन्यवाद.